नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. प्रभाग सव्वीसमधील सुरळीत पाणीपुरवठा आणि इंदिरानगर या भागामध्ये पाण्याच्या टाकीचे अपूर्ण काम पूर्ण करण्याची मागणी भाजपा जनसेवक ॲडव्होकेट प्रमोद सातव यांनी पाणी पुरवठा मंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांना निवेदनाच्या माध्यमातून नुकतीच केली. विधान परिषद आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला बालविकास, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांना ॲडव्होकेट प्रमोददादा सातव यांनी प्रभाग क्रमांक सव्वीसमधील सातवनगर, चिंतामणीनगर, महादेववाडी, काळे बोराटेनगर, उद्योगनगर, हांडेवाडी रोड, जाधवमळा, तरवडे वस्ती, कृष्णानगर, साठेनगर या भागामध्ये अपूर्ण पाणी पुरवठा, अस्वच्छ पाणी तसेच इंदिरानगर या भागामध्ये टाकीचे काम अपूर्ण होते, ते लवकर पूर्ण व्हावे, या सर्व समस्यांचे निराकरण लवकर व्हावे याकरता पुणे शहर दौऱ्यावर असताना निवेदन दिले. यावेळी लवकरच हे सर्व प्रश्न मार्गी लागतील असे आश्वासन राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी ॲडव्होकेट प्रमोददादा सातव यांच्याशी बोलताना दिले. rokhthok santpandhari news, Pune.